नमस्कार. मराठी साहित्य व कला सेवा आणि शिव उद्योग संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित राज्यव्यापी काव्यलेखन व काव्य सादरीकरण स्पर्धेसाठी मी दीपा वणकुद्रे आपली रचना सादर करत आहे. रचनेचे शीर्षक आहे शिवकृपा. पिता मद्याचे व्यसनी, माता खस्त्याने खंगली, धाकल्यांचा भार खांद्यावर, बेरोजगारीने स्वप्ने भंगली. कधी संपतील विवंचना, कधी संपतील विवंचना, प्रश्न मनी खिशात पदवी, हातावर ठेवून पोट, हातावर ठेवून पोट, रोज नोकरीसाठी वाटा तुडवी. शिव उद्योग संघटनेने शिव उद्योग संघटनेने तेव्हा सुकर मार्ग दर्शवला. परिस्थिती झाली स्थिर, परिस्थिती झाली स्थिर, लघु उद्योग सुरू करवला. उदात्त उद्दिष्ट, उदात्त उद्दिष्ट, मिळावा मराठी माणसास रोजगार. विविध योजनांनी उघडले विविध योजनांनी उघडले नोकरी व्यवसायाचे द्वार. वर्तमान पिढीच्या विकासास वर्तमान पिढीच्या विकासास संघटना अविश्रांत झटते. वर्तमान पिढीच्या विकासास संघटना अविश्रांत झटते. शिवकृपा शिवकृपा सदैव राहावी, लेखणी आदरांजली वाहते, लेखणी आदरांजली वाहते. संधी दिल्याबद्दल धन्यवाद.